नमस्कार. सर्वप्रथम आपण चिपळूण नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस ची आज आपण आढावा बैठक म्हणून घेतले. गेले कित्येक दिवस आपण वारंवार बोलत होतात की आपण बोललं पाहिजे, परंतु मी तुम्हाला तेव्हाच वचन दिलं होतं की आपल्याला चिपळूण नगरपालिकेचा पूर्ण परिसर माझा एकदा फिरून झाला की तुम्हाला लोकांच्या प्रतिक्रिया काय आहेत, लोकांची मागणी काय आहे, चिपळूणच्या नगरपालिकेचा नगराध्यक्ष कसा हवा, अशा पद्धतीनं बऱ्याच लोकांच्या प्रतिक्रिया माझ्याकडे आल्या आणि मग आज मी तुम्हाला सर्वांना बोलवलं. सर्वजण तुम्ही मोठ्या संख्येनं उपस्थित राहिलात, त्याबद्दल सर्वांचे मी सर्वप्रथम आभार मानतो. आपल्याला माहितीच आहे की चिपळूण नगरपालिकेची आता निवडणूक अगदी टोकावर आलेली आहे. हे चार पाच दिवस शिल्लक राहिलेत आणि या चिपळूणच्या नगरपालिकेमध्ये नगराध्यक्षासाठी उमेद उमेदवार आहे ही तुम्हाला कल्पना आहे. आपल्याला चिपळूणसाठी काय केलं पाहिजे या संदर्भात मी प्रामुख्याने तुम्हाला आज बोलवले. तुम्हाला कल्पना आहे की आपल्याला चिपळूणमध्ये डेव्हलपमेंट वाढवण्यासाठी आपल्याला रेड लाईन ब्लू लाईन कशी हटवता येईल, कारण माझे पक्षप्रमुख, माझे पक्षाचे मुख्य नेते स्वतः नगरविकास मंत्री आहेत. त्यांच्या संदर्भात वारंवार बैठका झाल्या. आदरणीय पालकमंत्री साहेब असतील, आदरणीय शेखर सर असतील, ह्या माध्यमातून आपण सर्वप्रथम रेड लाईन ब्लू लाईन आपल्या चिपळूणच्या डेव्हलपमेंटसाठी हटवण्यासाठी माझा प्रयत्न शंभर टक्के पहिला असेल. अनेक गोष्टीचा आपल्याला चिपळूणच्या डेव्हलपमेंटसाठी करायचे आहेत. त्याच्यामध्ये प्रामुख्यानं आपल्याला जर सांगायचं झालं तर आपलं चिपळूण आपण बघितलं तर गेले दोन हजार एकवीसच्या पुरामध्ये एकदा अडचणीत आलो होतो आपण. तुम्हाला सर्वांना त्याची जाणीव आहे. कारण चिपळूण शहर जर एकनाथ शिंदे साहेबांनी त्यावेळी जे नगरसेवक विकास मंत्री होते त्यांनी चिपळूणच्या नगरपालिकेला तेव्हा दोन कोटी रुपये तात्काळ सगळं स्वच्छता करण्यासाठी दिलं. तेवढंच नाही तर आपल्याला अत्याधुनिक यंत्रणा ज्या पाहिजे होत्या, ते नवी मुंबई असेल, मुंबई असेल, ठाणा महानगरपालिका असेल, ह्या सगळ्या यंत्रणांनी आपलं चिपळूण सुंदर केलं, आपल्याला एक चांगलं पद्धतीनं सहकार्य केलं. त्याच त्याचबरोबर तुम्हाला बोलायचं झालं तर आदरणीय पालकमंत्री साहेबांनी त्याच्यामध्ये मोठा विषय हातामध्ये घेतला की गाळ काढण्याचा. आपल्याला वारंवार म्हणजे मला आठवतं की साहेबांनी जेव्हा गाळ काढायला सुरुवात केली तेव्हा वारंवार आठवड्या आठवड्यांना स्वतः प्रांताधिकाऱ्यांना घेऊन, स्वतः पूर्ण प्रशासन घेऊन साहेब त्या नदीपर्यंत पालकमंत्री महोदय आमचे उदय सामंत साहेब पोचले. सांगण्यामागचं कारण तुम्हाला एवढंच आहे की आपल्याला चिपळूण शहर हे पूरमुक्त करायचं आहे. आपल्याला चिपळूणमध्ये जो पुराचा जो धोका होतो तो आदरणीय आपल्या आमदार शेखर सरांनी नलावडे बंधारासारखा विषय घेतला हातामध्ये, त्याला आमच्या पालकमंत्री महोदयांनी किंवा आदरणीय एकनाथ शिंदे साहेब असतील, देवेंद्र फडणवीस साहेब असतील, अजित पवार असतील, ह्यांनी निधी उपलब्ध करून आपल्याला पुरापासून धोका कसा कमी होईल या संदर्भात आपल्याला नलावडा बंधारा दिला. आपल्याला त्याचबरोबर काय करायचं आहे, आपल्याला मेरिटाईम बोर्डची परमिशन घेऊन आपल्याला जो खालच्या खाडी जर आपण स्वच्छ केली, खाडीतला जर गाळ काढला तर मला वाटतं की आपलं चिपळूण पूरमुक्त होऊन जाईल, परत चिपळूणमध्ये पुराचा धोका निर्माण होणार नाही. आणि मी ते मेरिटाईम बोर्डाचे मंत्री महोदय जे आहेत, किंबहुना आमचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री अजितदादा असतील, माझ्या पक्षाचे मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेब असतील, पालकमंत्री उदय सामंत साहेब असतील, ह्यांचा पाठलाग करून त्यांना ज्या पद्धतीनं मेरिटाईम बोर्डाची परमिशन कशी घेता येईल आणि माझ्या चिपळूणमध्ये गाळ काढून चिपळूण शहर कसं पूरमुक्त करता येईल, पूर भरणार नाही याची दक्षता शंभर टक्के माझी घेतली जाईल. त्याचबरोबर तुम्हाला कल्पना आहे की आपली रस्त्याची जी आता अवस्था झाली, परंतु मी जेव्हा नगरपालिकेमध्ये सोळा ते एकवीस काम केलं, तुम्हाला याची कल्पना आहे की आपला जो पावरासपासूनचा जो रस्ता चिंचानाक्यापर्यंत आहे तो आपले सर्वांचे आधारस्तंभ कैलासवासी नाना जोशी यांचा आपण तिथे नामफलक दिलेला आहे. नानांच्या नावाला साजेल असा आपण तो रस्ता करणार आहोत. आपण त्या संदर्भात राजू जोशी साहेबांशी माझं बोलणं झालं आहे, त्या संदर्भात आपला पत्रव्यवहार झालेला आहे. तुम्हाला एक देखणं रस्ता म्हणजे देखणा रस्ता कसं दोन्ही बाजूला डिवाइड डिवाइड असेल, झाडं असतील आणि एक देखणं नानांच्या नावाला साजेल असा त्या समोर तुम्हाला एक असा सुंदर रस्ता दिसेल. म्हणजे चिपळूणमध्ये मला तर असं वाटतं की जेव्हा वारंवार आपल्याला खोदायला लागतं त्यामुळे आपल्याला रस्त्यांची नासधूस होते. आपण सगळे रस्ते ज्या अंतर्गत ज्या लोकांना सिमेंट कॉन्क्रीटचे लोकांची आता मागणी आहे आणि मी ते रस्ते स्वतः सिमेंट कॉन्क्रीटचे करण्याच्या मानसिकतेमध्ये आणि मी ते शंभर टक्के करणार. कारण कसं होतं की आपण रस्त्याचं बघतो की दोन दोन वर्षानंतर काही अडचणी येतात आणि आपल्या रस्त्याला काही अडचणी निर्माण होतात आणि ते खड्डे खड्डे पडतात वगैरे अनेक अडचणी होतात. आपण जर बघितलं तर आज आपला जो मुंबई गोवाचा जो रस्ता आहे तोही आपला सिमेंटचा आहे. त्या पद्धतीनं माझ्या चिपळूण शहरामधले सगळे रस्ते मी जेवढे मला अंतर्गत रस्ते किंबहुना मुख्य रस्ते जसे चांगले करता येईल ते सगळे मी कॉन्क्रीटचे रस्ते करण्याच्यामध्ये मी शंभर टक्के मी जिद्द ठेवलेली आहे आणि त्या पद्धतीने मी करणार. पुढचा मुद्दा आपला असा आहे की आपली चिपळूणची नगरपालिका, आता तुम्हाला कल्पना आहे की आता आमची नवीन बॉडी निवडून गेल्यानंतर आम्हाला बसायला जागा नाही आहे.
त्यामुळं आपण कुठे बसायचा हाच पहिला मुळात प्रश्न पडला आहे. मुळात सांगायचं दुसरी गोष्ट, मला कोणावर टीका करायची नाही आहे, परंतु शेंगदाण्यातनं टॅक्स जमा जो झाला त्यातून जी आपण इंग्रजांनी पहिली जी बिल्डिंग बांधली ती बिल्डिंगची अवस्था आणि आज आपण जी तीस पस्तीस वर्षापूर्वी जी बांधलेली, ज्यांनी बांधली त्याची अवस्था अति अतिशय धोकादायक असा फलक तुम्ही सगळ्यांनी बघितला असा, तुमचा वारंवार प्रत्येकाचं येणं जाणं आहेच तिथे. अशा पद्धतीची बिल्डिंग की जी चाळीस वर्षामध्ये तिला हे होतं, अडचण निर्माण होते. आणि आज जी ऐंशी वर्षापूर्वी जी बिल्डिंग बांधलेली ती अजूनही स्ट्रक्चर ऑडिट तिचं चांगलं आहे. त्यामुळे आपल्याला गांभीर्य ओळखलं पाहिजे की आपल्याला कशा प्रकारे काय केलं पाहिजे. मी तुम्हाला एवढाच शब्द देतो, आदरणीय आमच्या आपण आमदार शेखर सरांनी या संदर्भात तीस कोटी रुपयाची नगर विकासकडे अत्याधुनिक बिल्डिंगसाठी मागणी केली. आम्ही शेखर सर आणि आम्ही दोघांनी पाठपुरावा करून त्या माध्यमातून आपल्याला एक अत्याधुनिक बिल्डिंग म्हणजे माझ्या वयोवृद्ध लोकांना पायऱ्यांना जिन्यांना जायला लागणार नाही, माझा कुठलाही माणूस खाली बसणार नाही, त्याला अत्याधुनिक व्यवस्था असेल, लिफ्टची व्यवस्था असेल, त्यांना बसायची व्यवस्था चांगली असेल, अतिशय अत्याधुनिक केली जाईल आणि ती मी शंभर टक्के करून घेतली जाणार. त्यात परत ती बिल्डिंग अशी असेल, आज आपण बघतो नगरपालिकेचा जो बजेट आहे त्याच्यामध्ये आपल्याला जर लाईट बिल असेल किंवा डिझेल असेल याच्यामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात खर्च होतो. माझी सर्वात पहिली मागणी असेल आणि माझे पहिलं मी ती नगरपालिका सौर ऊर्जेवर करून घेणार की जी अत्याधुनिक असेलच, त्याबरोबर लाईटचा आणि विजेचा म्हणजे विजेचा आपल्याला जास्त बिल येणार नाही आणि ह्याच्यामध्ये आपण चांगल्या प्रकारे नगरपालिकेचा फायदा करू शकतो. तुम्हाला कल्पना दुसरी आहेच की आपण ज्येष्ठ नागरिकांसाठी आज आपला दवाखाना आहेच, परंतु आरोग्य यंत्रणेतून आरोग्याच्या विभागातून आपण एक जे वयोवृद्ध आपले लोक आहेत, आज वयोवृद्ध लोकांना काय लागतं तर एक डायबिटीसची गोळी असते, एक प्रेशरच्या गोळ्या असतात. काही लोक खाजगी काम अस कामगार असतात त्यामुळे त्यांना पेन्शन नाही, काही कुटुंब मोठं असल्यामुळे काही अडचणी असतात. तर मी आरोग्य विभागातून माझी अशी इच्छा मी पूर्ण करणार आणि जर का मला करता नाही आलं त्याच्यातून तर मी स्वनिधीतून माझ्या ज्येष्ठ नागरिकांसाठी मी माझ्या ते औषधोपचार मी माझ्या स्वनिधीतून पूर्ण करणार प्रयत्न करणार. तर कसं होतं आहे की त्या काही लोकांना औषधाअभावी अनेक अडचणी येतात आणि तुम्हाला कल्पना आहे, माझा आरोग्य हा विषय खूप महत्त्वाचा विषय मानतो मी, कारण आरोग्यासाठी ज्या ज्या गोष्टी लागतात त्याचा मी करायचा प्रयत्न करतोय, तुम्हाला त्याची कल्पनाच आहे. त्याचबरोबर महिला प्रशिक्षण, आज आमच्या तेव्हाचे मुख्यमंत्री आणि आताचे उपमुख्यमंत्री यांनी आमच्या मुख्यमंत्र्यांनी असताना जेव्हा स्त्रियांसाठी लाडकी बहीण योजना काढली. अनेक नेत्यांनी वळगणी केली की आपण ही लाडकी बहीण योजना आपण बंद पाडणार, आज बंद पाडणार, पुढच्या महिन्यात बंद पाडणार, उद्या बंद पडणार, परंतु माझं सरकार इतकं खंबीर आहे. त्याच्यामध्ये आदरणीय फडणवीस साहेब आहेत, आदरणीय अजितदादा आहेत आणि माझ्या पक्षाचे मुख्य नेते ज्यांनी सुरुवात केली की माझ्या लाडक्या बहिणीला स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी की त्यांनी लाडकी बहीण योजना काढली. त्याचबरोबर आपल्याला महिलांना प्रशिक्षण द्यायचं आहे, त्याच्यासाठी प्रशिक्षणासाठी केंद्र उभी करायची आहेत, कारण महिलांना स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी त्यांना स्वतःच्या रोजगार निधी उपलब्ध करून देणं, रोजगार देणं, या संदर्भात पण माझी चिपळूण नगरपालिकेच्या माध्यमातून मी त्यांना प्रशिक्षण केंद्र उभं करून देणार. तुम्हाला कल्पना आहे की जसं मला आरोग्यावर काम करायला आवडतं तसंच मला क्रीडा आणि कला ह्या गोष्टीमध्ये तुम्हाला मला सांगायची गरज नाही, तुम्ही नेहमी बघतच असाल. इतक्या वर्ष मी अकरा बारा वर्ष ह्या सगळ्या क्षेत्रामध्ये मी काम करतोय. कारण मला आज चिपळूण तालुका कबड्डी असोसिएशनचा मी उपाध्यक्ष आहे, जिल्हा कबड्डी असोसिएशनचा उपाध्यक्ष आहे आणि चिपळूण ही माझी कबड्डीची राजधानी आहे. गेले अकरा वर्ष मी माझ्या चिपळूण तालुका असोसिएशनला, मी माझ्या खेळाडूंना मी पूर्ण गणवेश देतो. आज क्रीडामध्ये काय असेल, मग अँड्रॉन स्पर्धा असतील, क्रिकेट स्पर्धा असतील, व्हॉलीबॉल स्पर्धा असतील, फुटबॉल स्पर्धा असतील, तर तारुण्याला काहीतरी आपण पुढचं आयडॉल द्यायला पाहिजे, तारुण्याला काहीतरी पुढं घेतलं पाहिजे. त्या संदर्भात माझं क्रीडा या क्षेत्रावर भरपूर प्रेम आहे आणि त्या पद्धतीने मी करत असतो आणि ह्याची सगळ्यांना तुम्हाला कल्पना आहेच. त्यामुळं मी चिपळूण नगरपालिकेच्या माध्यमातून आज आपलं पवन तलाव आहे, आज आपलं उक्ताड लायक आहे, त्या नवीन डी पी आरमध्ये अजून तीन चार चांगली ग्राउंड आहेत, मी ती चांगली डेव्हलप करून घेणार आणि माझ्या होणाऱ्या पुढच्या पिढीला, माझ्या पुढच्या खेळाडूला, माझ्या तरुण तरुण पिढीला एक सुंदर प्रकारचं मी ग्राउंड उभं करून देणार असा मी मानस त्या पद्धतीने ठेवलेला आहे. उरला विषय आपल्या तर घराघरामध्ये गॅस घेता आपण घेतो आणतो, तो त्रास किंवा किंबहुना एखादी महिला घरी नसेल तर आपल्याला अनेक अडचणी येतात. तर माझा प्रामुख्याने आपण आपण मागच्या ठरावामध्ये आम्ही एक गॅस लाईनचं का काम चालूच केलेलं आहे, परंतु जे पंधराशे रुपयाचा जो गॅस लाईन जो माझ्या महिला भगिनींचा त्रास होतोय तो आज आपण गॅस लाईन चालू केली तर ते त्यांना तीनशे रुपयामध्ये त्यांचा आटपणार आहे, त्यांच्या खर्चामध्ये प्रचंड कमी होणार आहे. कारण पंधराशे रुपये आज आपण सिलेंडरचा गॅस घेतो, विकत घेतो, आज गॅस लाईन गेली तर प्रत्येकाला आपण किती गॅस वापरला त्या संदर्भात तेवढंच बिल त्यांना येणार आणि माझ्या महिला भगिनींचं त्याच्यामध्ये शंभर टक्के त्यांच्या खर्चामध्ये बचत होईल.
बोला तुम्ही.
आपण मगा शेखर निकम यांचा दोन तीन वेळा उल्लेख केला, मात्र आता जी युती झाली त्या युतीमध्ये राष्ट्रवादीला वगळलं गेलंय. शेखर सरांचा आता नेमकं काय पाठिंबा आहे किंवा शेखर सरांची भूमिका काय आहे?
शंभर टक्के पाठिंबा आहे.
आणि त्यालाच एक अनुषंगिक प्रश्न असा आहे की ती तुमची महायुती जी आहे ती नगराध्यक्ष पदासाठीच आहे का? इतर
ऐका ना ऐका ना शेखर सरांचं माझं सकाळी बोलणं झालं. सर म्हटले मी ट्रॅफिकमध्ये आहे, माणगावमध्ये आहे, मी चिपळूणला येतोय. सर म्हटले माझी एक मिटिंग झाली की आपण भेटूया. त्यामुळे आमच्यामध्ये असं काही प्रॉब्लेम नाही.
उमेश उमेश ह्याला एक जोडून काल मिटिंग युतीचा मेळावा झाला, उदय सामंत यांनी तुम्हाला स्पष्ट सांगितलं की बाबा राष्ट्रवादीनं उमेदवार दिलेला नाही, कमीत कमी तुम्ही सरांना जाऊन भेटा.
त्यांचंच असं म्हणणं होतं.
याचा अर्थ तुम्हाला त्यांनी सांगावं लागलं का?
नाही नाही असं काही नाही, असं नाही.
काल क्लिअर
सरांशी माझं वन टू वन रोज बोलणं होतं, त्यामुळे सरांचं माझं सकाळी बोलणं झालं. सरांनी स्वतःहून सांगितलं मला की मी मुंबईवरून चिपळूणला येतोय, माणगावला आहे, मिटिंग आटपली की आम्ही भेटतोय. असं आमच्यात काहीच नाही.
तुमच्या मागासपासूनच्या सगळ्या विषयामध्ये तुम्ही प्रत्येक गोष्टीत शहराच्या विकासात आमदार शेखर निकम यांचं नाव घेतलं.
नगरपालिकेचं इलेक्शन
आताच्या निवडणुकीत म्हणजे त्यांचं शहरात योगदान असतं, आताच्या निवडणुकीत ते तुमच्याबरोबर नाही आहेत, त्याची उणीव भासते की कसं काय? कारण थेट
नाही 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 आधी असा विषयच नाही, तर आम्ही एकत्रच आहोत.
नाही पण साहेब, आतापर्यंत महायुती संदर्भात सरांकडून जागा मिळत नाही किंवा मिलिंद सकपाळ बोलले असतं, मिलिंद कापडी बोलले असतील, काय असतील, महायुतीतर्फे जे जी काय जी महायुती विस्कटली किंवा नगरसेवक पदांसाठी, तर त्या संदर्भात आपल्याकडून किंवा काय आपल्या नेत्यांकडून काही आलं नाही, ते जरा क्लिअरिफिकेशन काय कुठे झालं?
नाही म्हणून तुम्हाला मी म्हणून तुम्हाला नाही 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 आमची महायुतीत आहे, आमचे कुठेही संबंध बिघडलेले नाही आहेत, आमचं सगळी व्यवस्थित सगळं चालू आहे.
आमदार शेखर निकमच्या आमदार शेखर निकम आणि त्यांच्या कार्यकर्त्यांचं असं म्हणणं आहे की महायुतीची जेव्हापासून चर्चा सुरू झाली, नगरपालिकेचा नगराध्यक्ष पदाचा उमेदवार महायुतीने जेव्हा द्यायचा होता त्याच्या सुरुवातीच्या मीटिंगपासून एकदाही पालकमंत्र्यांनी आमदार शेखर निकमना चर्चेसाठी बोलवलेलं नाही, किंवा जेव्हा बोलवलं तेव्हा त्यांचा उमेदवाराला थांबवा आणि आमच्या उमेदवाराला संधी द्या एवढं बोलणं झालं.
नाही नाही, पण राष्ट्रवादीच राष्ट्रवादीचा उमेदवार तुमच्या समोर आहे.
आणि त्याच्यानंतर महायुतीमध्ये आमदार शेखर निकम यांचा गट प्रचारात पण दिसत नाही आणि चर्चेत पण दिसत नाही.
हे विषय असा आहे, शिवसेनेकडे एक फार मोठी पद्धत आहे. तो उमेदवार असतो तो त्या निवडणुकीच्या प्रक्रियेमधल्या कोर कमिटीमध्ये नसतो आणि या संदर्भात मला काही माहिती नाही.
असं कसं म्हणता येईल? ज्या आमदारांच्या पाठपुराव्यामुळे
आमच्या महायुतीमध्ये कुठेही अलबेल नाही. शेखर सरांचा माझा सकाळी फोन झाला, आम्ही त्या पद्धतीनं आमचं बोलणं चालू आहे. सरांचा माझा सकाळी दहा अकराच्या दरम्यान फोन झाला, ते मला म्हटले आम्ही आलो की बोलूया.
साहेब, महायुतीच्या प्रचारपत्रकात कुठेही अजितदादा पवार, कुठेही शेखर निकम यांचा कुठे फोटो नाही किंवा कुठे चिन्ह नाही.
हा आणि त्यांच्या प्रचारपत्रकात पण नाही.
ते पक्ष वरचे पक्ष बघतील का, नेते बघतील आमचे.
नाही, दोन दोन्हीकडून असं सांगितलं जातं की मैत्रीपूर्ण लढत आमची आहे सर्वत्र.
नाही, हे नेत्यांचं बोलणं चालू आहे, मला हे सगळं नेत्यांचं बोलणं चालू आहे, मला यातली कल्पना नाही आहे.
तर या अनुषंगाने दुसरा एक प्रश्न असा की आज योगायोगाने संविधान दिन देखील आहे आणि विकास कामांकडे नागरिकांनी बघितलं आवश्यक असताना समाजाचं राजकारण करून उमेदवार उभे केले जातात, तर याबद्दल आपली काय प्रतिक्रिया आहे?
सर्वप्रथम संविधान दिनानिमित्त सर्वांना शुभेच्छा देतो आणि आपण सगळे ज्ञात आहात, आपल्याला कल्पना आहे, आपल्याला समतेचा भाव आहे आपल्याकडे, सर्व धर्म समभाव अशा पद्धतीनं आपल्या या घटनेमध्ये सगळं चालू आहे. आणि आपण विकासाकडे जर ठेवलं लक्ष, विकासाकडे लक्ष ठेवलं तर आपला चिपळूण कसं आपलं चांगलं करता येईल त्या पद्धतीनं आपण जाऊया.
तुम्ही सगळ्या आता काही काही मुद्दे मांडला विकासाच्या दृष्टीने, पण त्याच्यामध्ये पर्यटन असा विषय नव्हता. चिपळूण हे एक मध्यवर्ती ठिकाण आहे, मग त्या दृष्टीने तुमच्या डोक्यात काही विचार आहे का?
हा सुंदर प्रश्न आहे तुमचा, परंतु तुम्हाला कल्पना असेल की आपलं जे चिपळूण आहे ते निसर्गाच्या आतमध्ये वसलेलं आहे. चारही बाजून आपल्याला असं पूर्ण डोंगराने वेढलेलं आहे. अनेक गोष्टी करण्यासारख्या आहेत. मागच्या वेळी काय कोणी का नाही केलं याची कल्पना मला नाही, परंतु मी जरी बोललो नसलो तरी ह्याची माझ्या माझ्या डोक्यामध्ये काही विजन आहेत, तुमच्या माध्यमातून आपण ते पूर्ण करणार.
उमेशजी, काल उदय सामंत यांनी मेळावा घेतला, बरेचसे आपल्याच लोकांना थोडस कान पेचके दिले, कारण काय बरं?
मला नाही जाणवलं असं.
काय दिलं?